नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या अठ्ठावीसाव्या भागात आपले पुन्हा एकदा स्वागत. मागील भागात आपण पाहिले शेड्यूल कास्ट फेडरेशनतर्फे डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान. या भागात आपण पाहणार आहोत सार्वभौम प्रजासत्ताक भारत, साहेबांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आणि दिल्लीतील बुद्ध जयंती. सार्वभौम प्रजासत्ताक भारत. डॉक्टर आंबेडकरांनी घटनेचा कच्चा मसुदा चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना समितीपुढे विचारार्थ ठेवला. घटनेचा मसुदा सादर करताना डॉक्टर साहेबांनी घटना समितीत विद्वत्तापूर्ण भाषण केले. अमेरिकन राज्यकारभार पद्धती, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वगैरे विश्लेषण करून त्यांनी भारतीय घटनेची वैशिष्ट्येही सांगितली. घटनेच्या कलमांवर चर्चा होऊन एकामागून एक ती स्वीकृत केली जात. घटनेचे जे अकरावे कलम ते अस्पृश्यता पाळण्यासंबंधीचे आहे. वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ते स्वीकारण्यात येऊन अस्पृश्यतेला कायदेशीर मूठमाती मिळाली. हा साहेबांच्या जीवनसंग्रामाचा सर्वात मोठा विजय होय. महाड सत्याग्रहाच्या वेळी साहेबांनी विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीची जाहीर होळी केली होती. पण वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी खऱ्या अर्थाने त्यांनी मनुस्मृतीचे कायमचे दहन करून आपली समतेचा पुरस्कार करणारी भीमस्मृती या देशात आणली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताची राज्यघटना अंमलात येऊन जगातली सर्वात मोठी लोकशाहीवादी लिखित घटना म्हणून ती मान्य पावली आणि जगाच्या नकाशात सार्वभौम प्रजासत्ताक देश म्हणून भारत उदयास आला. मला असे वाटते की डॉक्टर साहेब खरोखरीच फार भाग्यवान आहेत. त्यांच्यासारखे भाग्य जगातील फार थोड्या महापुरुषांच्या वाट्याला आले असेल. स्वातंत्र्य, समता व बंधुत्व या तत्वांच्या प्रतिस्थापनेसाठी साहेबांनी अनेक लढे दिले. इतकेच नव्हे तर आपले उभे आयुष्य खर्च केले. आपल्या या परमपवित्र ध्येयांचा अंतर्भाव आपल्या हातांनी राज्यघटनेत त्यांना करता आला, याहून मोठे भाग्य ते कोणते? पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर साहेबांनी घटना समितीत देशाला धोक्याची सूचना दिली होती. तिचा आजही अंतर्मुख होऊन प्रत्येक भारतीयाने विचार करावा असे मला वाटते. डॉक्टर साहेबांचे ते आवेशपूर्ण भाषण आजही माझ्या कानात घुमते. साहेब इशारा देताना म्हणाले होते, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्याला राजकीय समता लाभेल, पण सामाजिक आणि आर्थिक जीवनात असमानताच राहील आणि जर ही विसंगती आपण शक्यतो लवकरात लवकर नष्ट करण्याचा प्रयत्न केला नाही तर ज्यांना या विषमतेची धग लागलेली आहे ते लोक घटना समितीने इतक्या परिश्रमाने बांधलेला हा राजकीय लोकशाहीचा मनोरा उद्ध्वस्त करून टाकल्याशिवाय राहणार नाहीत.
On January nineteen fifty, we are going to enter into a life of contradictions. In politics, we will have equality, and in social and economic life, we will have inequality. We must remove this contradiction at the earliest moment, or else those who suffer from inequality will blow up the structure of political democracy which this assembly has so laboriously built up. या देशातील राज्यकर्त्यांना व प्रत्येक भारतीयाला हा संदेश असून त्याप्रमाणे जर वर्तन केले तर खऱ्या अर्थाने समता प्रस्थापित होऊन सर्वार्थाने भारत सार्वभौम राष्ट्र होईल. पुन्हा प्रकृतीत बिघाड. मुंबईतील सत्कार सोहळे आटोपून आम्ही दिल्लीला फ्रंटियर मेलने परत आलो. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी दिल्लीतील महाराष्ट्र मंडळांनी आमचा एक संयुक्त सत्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आम्ही आवर्जून गेलो होतो. साहेबांना महाराष्ट्रीयन असल्याचा नेहमीच फार अभिमान वाटत असे. मला देखील महाराष्ट्राचा नेहमीच अभिमान वाटत आला आहे. महाराष्ट्र मंडळाच्या सभेत साहेबांनी महाराष्ट्रीयन लोकांबद्दल गौरवोद्गार काढले. मुंबईहून आम्ही परत आल्यावर साहेबांच्या प्रकृतीत परत बिघाड झाला. फेब्रुवारीत महिनाभर ते जवळजवळ पडूनच होते. महिनाभर त्यांचे वाचन लिखाण बंद ठेवले होते. ते वाचावयास लागले म्हणजे मी त्यांच्या हातातले पुस्तक अक्षरशः हिसकावून घेत असे. त्यांच्या पायात तीव्र स्वरूपाच्या वेदना होत होत्या. तसेच त्यांना अशक्तपणामुळे गरगरल्यासारखे होई आणि त्यातूनच त्यांना फिट्सचेही झटके येत होते. महिनाभर त्यांना हा त्रास होत होता. डॉक्टर मालवणकर तसेच दिल्लीतील डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधोपचार चालू होते. महिनाभराने त्यांना बरे वाटले. पहिली घटना दुरुस्ती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताची घटना स्वीकारण्यात येऊन तिचा अंमल सुरू झाला. घटना स्वीकारल्यानंतर पहिली घटना दुरुस्ती केली ती ही की मागासलेल्या वर्गाच्या लोकांना शैक्षणिक व नोकरीत सवलती द्याव्यात किंवा नाहीत. त्यानंतर दुसरी घटना दुरुस्ती केली ती जमीन संपादनासंबंधीची, म्हणजेच लँड ॲक्विजिशनची होय. घटना स्वीकृत केल्याबरोबर त्या दुरुस्त्या सुरू केल्याबद्दल डॉक्टर साहेबांना आश्चर्य वाटत असे. घरात आमच्या या घटना दुरुस्तीच्या संदर्भात चर्चा होत असत. डॉक्टर साहेब मला म्हणत की अमेरिकेची राज्यघटना इतकी वर्षे अंमलात आहे, परंतु आज तागायत त्यात फारशा दुरुस्त्या केलेल्या नाहीत आणि आपल्याकडे घटना अंमलात आल्यावर लगेचच घटना दुरुस्त्या सुरू झाल्या आहेत. मला आश्चर्य वाटते की ज्या घटना दुरुस्त्या हे करीत आहेत त्या सर्व मी घटना समितीत मांडल्या होत्या. त्यावेळी हे सर्व लोक काय करीत होते आणि आता उठसूट दुरुस्त्या करीत सुटले आहेत. साहेबांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस.
चौदा एप्रिल हा साहेबांचा ऑफिशियल वाढदिवस. आमच्या बंगल्यावर सकाळपासून शुभेच्छा देणाऱ्यांची रांग लागत असे. साहेबांच्या वाढदिवशी माझा एक नियम होता, तो म्हणजे तेरा एप्रिलला रात्री बारा वाजता त्यांच्या अभ्यासिकेत जाऊन त्यांना हार घालून त्यांना शुभेच्छा देणे हा होय. हा नियम चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास ते चौदा एप्रिल एकोणीसशे छप्पन्नपर्यंत मी कटाक्षाने पाळला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी साहेबांचे महापरिनिर्वाण झाल्याने चौदा एप्रिल एकोणीसशे छप्पन्न नंतर प्रत्यक्षात त्यांचे अभिष्टचिंतन करण्याचे नशिबी राहिले नाही. डॉक्टर साहेबांची जयंती देशभर भव्य प्रमाणात साजरी होत होती, होत आहे आणि होतच राहील. परंतु त्यांच्या वाढदिवसाला प्रत्यक्षात त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देण्याचे परमभाग्य मला लाभले आहे याची धन्यता वाटते. तेरा एप्रिलला रात्री बरोबर बाराच्या ठोक्याला मी त्यांना सदिच्छा देत असे. तसेच चौदा तारखेला सकाळीच चहाचा ट्रे घेऊन मीच जात असे. तेव्हा देखील सर्वप्रथम अभिष्टचिंतन करण्याचे भाग्य मलाच लाभत असे. आमच्या बंगल्यावर सकाळपासून असंख्य चाहत्यांची, मित्रमंडळींची आणि अनुयायांची साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागत असे. चौदा एप्रिलपासून जवळजवळ आठवडाभर अभिष्टचिंतन करणाऱ्या तारा, पत्रे यांचा वर्षाव होत असे. देशभरातील सर्व भाषांमधल्या वर्तमानपत्रांमधून साहेबांचे अभिष्टचिंतन करणारे लेख प्रकाशित होत. त्यांच्या हयातीतच त्यांचा जयंती उत्सव भारतभर उत्साहाने साजरा होत असे. त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर चौदा एप्रिलपासून सुरू होणारा त्यांचा जयंती उत्सव जूनच्या मध्यापर्यंत चालू असतो. मला वाटते असा उत्सव कोणाचाही साजरा होत नाही आणि होणारही नाही. हे भाग्य फक्त डॉक्टर साहेबांनाच प्राप्त झाले. त्यामागे त्यांचा अमर्याद त्याग व कार्य आहे हे विसरता येणार नाही.
So far as the ultimate goal is concerned, I think none of us need have any apprehension. None of us need have any doubt. But my fear, which I must express clearly, is this. Our difficulty, as I said, is not about the ultimate future. Our difficulty is how to make the heterogeneous mass that we have today take a decision in common and march in a cooperative way on that road which is bound to lead us to unity. Our difficulty is not with regard to the ultimate. Our difficulty is with regard to the beginning. Mister Chairman, therefore, I like a strong, united center.